नमस्कार मित्रांनो मित्र उदय राऊ घेऊन आलोय शेती मित्रच्या माध्यमातून माध्यमातून नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्रांचे कंडिशनचा हा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार तीन कारणांमुळे शंभर टक्के होणार पाच हजार सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये तीन कारणांमुळे सोयाबीनचा बाजार टक्के होणार पाच हजार पण देशांतर्गत बाजारामध्ये कोणती ती तीन कारण आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याच बरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडला तिथं लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त काळ कार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये होता तीन कारणांमुळे सोयाबीनचा बाजार हव हो शंभर टक्के होणार पाच हजार पण देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती तीन कारण की ज्याच्यामुळे सोयाबीनचा बाजार हव हो हा शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार चला तर मग महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर या ठिकाणी पहिलं कारण म्हणजे चीन लक्षात घ्या मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती असेल की सध्याच्या कंडिशनला अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे अमेरिकेतून चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयापीट याची आयात करत असतो पण जेव्हापासून टॅरिफ लागले तेव्हापासून चीन अमेरिकेतून जे सोयाबीन सोया तेल सोयापीन आयात करतो त्याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क या ठिकाणी लादण्यात आले याच्यामुळे अमेरिकेतून होणार

बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा हप्पा पाचराच्या आसपास जाऊ शकतो कारण नंबर दोन अमेरिका लक्षात घ्या मित्रांनो अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश आहे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मे महिन्यात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू होणार तिथला कास्तकार बांधव आधीच नाराज होता की त्याला यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या पिकात परवडलं नाही आणि जेव्हापासून चीनने अमेरिकेतून येणारं सोयाबीन सोया तेल सोयाबीन याच्यावरती ते आया शुल्क वाढवलंय तेव्हापासून तिथला कास्ताकार बांधव विचार करायला लागलाय कि मी सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकाची निवड करू का आणि याच्यामुळे आपल्याला यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही शंभर टक्के घटताना दिसणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार ही अनुकूल असणारी गोष्ट मित्रांनो कारण अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटली की आंतरराष्ट्रीय बाजारात बाजार हा वाढणार आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा झाली की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा शंभर टक्के वाढणार आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे सोयाबीनचा बाजार हा होऊ शकतो पाच पार हे कारण नंबर दोन आता जर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो आपला भारत देशच हे तिसरं कारण कसं समजावून सांगतो आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे दुसरीकडे चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया ते सोयाबीन याची आयात करण्यात तयार आता जशी जशी चीनची आयात वाढणार तसा तसा या ठिकाणी मागणीचा आकार वाढणार पण दुसरीकडे ही मागणी परिपूर्ण करण्यासाठी आपल्याकडे म्हणावं तेवढा पुरवठा आणि शिल्लक साठा नाही याच्यामुळे आपल्याला मे महिन्यात किंवा जून जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसू शकते ही जी तफावत आहे ती सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करू शकते आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पाच पा म्हणजे जर लक्षात घ्यायला आपण या ठिकाणी विचारात घेतलं तर ही तीन कारण एक तर चीनमुळं अमेरिकेमुळं देशातील असणाऱ्या स्थितीमुळे या तीन गोष्टींमुळे आपल्याला जूनच्या एंडिंगला किंवा जुलैच्या मध्यावरती सोयाबीनचा दर जर पाच हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर काहीही आश्चर्य वाटेल नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते साडेचार हजाराच्या वर भाव गेला तिथे विक्री करायच्यामुळे फायदा होईल कारण भविष्य हे या ठिकाणी फार उज्ज्वल तर नाही आता जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास फायदा होऊ शकतो भविष्यात देशातील दे बाजारात सोयाबीनचे दर पातळी आता कशी राह याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आपल्यास आवडला लाईक ला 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 करा कर, पार्ट्रेंग पार्ट्रेंग करा बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बिलला एकदा ऑल करा या प्रत्येक वेळेला आपल्याच होतात शेतकरी मित्रांना अशाच एका नवीन व्हिडिओ आपल्या मित्र आपल्या सर्व आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि करा आजच्या एवढी खूप खूप Ah bon.